सामाजिक युवा उद्योजक समीर कुपवाडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या निमित्ताने त्यांना सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या एका सर्वसामान्य कुटुंबाची पार्श्वभूमी असलेले तरीही जनतेचे प्रश्न तळमळीने सोडविण्यासाठी राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे त्याचबरोबर उद्योग क्षेत्रात भरारी घेत अनेकांना रोजगार उपलब्ध करून देऊन समाजातील तरुणांसमोर आदर्श निर्माण करणारे असे मिरजेतील युवा नेतृत्व समीर कुपवाडे हे मागील अनेक वर्षांपासून राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांनी वेळोवेळी मिरज शहरातील नागरिकांच्या नागरी समस्या प्रशासन व लोकप्रतिनिधी समोर मांडले विविध राजकीय पक्षांच्या माध्यमातून व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून कार्यरत राहून त्या सोडविण्याचा प्रयत्न केला अनेक नागरिकांना त्यांनी मदतीचा हात दिला मिरज शहराच्या विकासासाठी नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी समाजसेवेच्या दृष्टिकोनातून त्यांनी गतवेळी महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती यावेळी त्यांना नागरिकांनी सुमारे तीन हजारांहून अधिक मतं दिले एन ट्वेंटी फोर मराठी न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला आपल्या समाधान कसं देता येईल असं त्यांना त्याला सुद्धा माग नाही तर ती अशी परिस्थिती आहे की येणाऱ्या काळामध्ये माझा आता एकच मत आहे की आमच्या पेक्षा चांगलं काम करणार कोणी असेल तर तुम्ही त्यांना प्राधान्य द्या मात्र आपण आपली मुलं बाळून मोठं करायची आणि अशा लोकांची हो स्वाधीन करायचं की त्यांनी आपल्या कोरोना पोरांना मार्गाला लावून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते आपल्या हाताला काय सुद्धा लागणार नाही आणि एक तर माझे

आपल्याला सगळ्यांना आपले विचार विचार बदलायला हवे आणि ते विचार बदलल्यानंतर आपल्याला क्रांती मिळेल शैक्षणिक प्रगती मिळेल आर्थिक प्रगती मिळेल आणि आता ते विचार करणं गरजेचं आहे नंतर तात्पुरत्या स्वरूपात जे काय फायदा होतोय त्या बऱ्या काळामध्ये प्रभाव सहा असेल किंवा इतर कुठेही भागात असेल तुम्ही शंभर टक्के निर्धार करा की या ठिकाणावर आम्ही शंभर टक्के बदल करणार तुम्ही बदल करणार दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल